घर आपलं आहे आणि आपल्या घराचा पुरावा जर आपल्याकडे कुणी जर मागितला तर आपण आपल्या घराचा पुरावा कागदपत्र देऊ शकतो. याचं कारण घराचा पण उतारा निघतो, सातबारा पण उतारा निघतो, त्यावरती आपलं नाव येतं, ते आपण कुणालाही दाखवू शकतो. पण जर समजा एखाद्या देशाने दुसऱ्या देशाला विचारलं काय पुरावा आहे, तुमच्या देश तुमचाच आहे, त्याचे काही कागदपत्र, त्याचा काही पुरावा असा काय आहे का? पण हे असे विचारणारे सुद्धा महाभाग असतात, त्याला आपण महाभागच म्हणणार, अशाला काही शहाणं म्हणणार आहे का? नाही म्हणू शकत ना. असा एक महाभाग आहे. अर्थात अर्थात आठवलं नाही, अहो आपला तो तात्या डोनाल्ड तात्या ट्रम्प. आता ह्या डोनाल्ड तात्या ट्रम्पनी डेन्मार्कला विचारलेलं आहे का Greenland हा तुमचा भाग आहे का, याचे काही कागदपत्र आहेत का, का याचा काही पुरावा आहे का? पुरावा नसेल तर मला तो पाहिजे. अर्थात ह्या डोनाल्ड तात्यांनी गेल्या दोन दिवसापासून एवढा हाहाकार माजवलाय आणि ह्या डोनाल्ड ट्रम्पच्या हट्टापायी सोनं चांदी त्याच्यामध्ये इतकी मोठी तेजी आली. लाईफ टाईम हाय तर कधीच पार करून परत life time high. M C X market जे आपल्याकडं आपण मार्केटमध्ये काम करतो शेअर बाजारामध्ये, त्या ठिकाणी तर सोन्याला अप्पर सर्किट लागलं होतं. चांदी तर फार चांदी झालेली आहे आणि शेअर बाजार खाली. हे सगळं झालेलं आहे ह्या डोनाल्ड ट्रम्प तात्यामुळं. पण मॅटर काय आहे तर पहिली गोष्ट आपल्याला समजून घेतलं पाहिजे की Greenland डेन्मार्कचा संबंध काय आहे डोनाल्ड ट्रम्प बरोबर. तर काय झालेलं आहे का Greenland हा जो देश आहे हा देश आहे उत्तर अमेरिका खंडामध्ये. ओके, आणि ह्या उत्तर अमेरिका खंडामध्ये असलेला छोटासा देश, पंचावन्न हजार लोकसंख्या. पण आता हा देश जर बघितला तर स्वतंत्र आहे, त्या देशाची स्वतःची संसद आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण त्या देशाची संरक्षण व्यवस्था आणि त्या देशाचा आपण काय म्हणतो परकीय व्यवहार जो आहे किंवा परदेश मंत्रालय, विदेश मंत्रालय, ते आहे डेन्मार्ककडे. म्हणजेच आता एकंदरीत डेन्मार्कचं असं म्हणणं आहे की तो आमच्या देशाचा भाग आहे. पण आपण लिगली जर बघितलं तर हा Greenland हा स्वतंत्र देश आहे. आता काय त्याचं झगटे माहित नाही, पण आता सध्या त्या देशाची जी काय संपूर्णपणे संरक्षण व्यवस्था आहे आणि ती सगळी डेन्मार्क बघतोय. पंचावन्न हजार लोकसंख्या आहे, एक असा स्वच्छ सुंदर देश आहे आणि तो देश डोनाल्ड ट्रम्पला आवडला आहे.
आता काय आहे, डोनाल्ड ट्रम्पला आवडला म्हटल्यानंतर सध्या आपल्याला माहिती आहे त्यांना व्हेनेझुएला, त्या व्हेनेझुएलामधलं क्रूड ऑइल आवडलं होतं. कारण ते क्रूड ऑइल जे आहे ते क्रूड ऑइल तो देशाचा जो काय राष्ट्राध्यक्ष तो देत नव्हता त्यांना, पण ते त्यांना आवडलं होतं. म्हणून त्यांनी काय केलं, त्या देशाच्या राष्ट्राध्यक्षालाच उचलून आणलं, किडनॅप केलं आणि आता त्यांच्या देशात अटक केले. आणि आता जे तिथले जेवढे आपले क्रूड ऑइलचे जेवढे प्रोजेक्ट आहेत ते सगळे आता जवळजवळ अमेरिकेच्या ताब्यामध्ये जातील. म्हणजे जेवढ्या कंपन्या आता त्या होत्या त्या कंपन्यांना बाहेर काढतील आणि तिथं सगळं अमेरिकन कंपन्या सगळं काम करतील. म्हणजेच डोनाल्ड ट्रम्पला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तो कुठल्याही थराला जातो का, जसं त्यांनी त्या व्हेनेझुएलामध्ये केलं, डायरेक्ट राष्ट्राध्यक्षाला उचलून आणलं. आता त्यांना असं वाटलं होतं पाठीमागच्या साधारणतः दोन तीन महिन्यापूर्वी बघा, इराण हा काय अणुबॉम्ब बनवतो का काय, त्यांनी युरेनियम जे आहे ते बरं म्हणजे का जवळजवळ त्याला रिफाईन प्युरिफाय करायचं जवळजवळ त्यांचं काम बरंचसं झालं होतं. मग डोनाल्ड ट्रम्पला वाटलं का इराणला बाबा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना अणुबॉम्ब बनवून द्यायचे नाहीये किंवा त्यांना अणुसंपन्न देश बनवून द्यायचं नाही, म्हणून त्यांनी त्या देशाच्या ज्या ठिकाणी जो जो त्यांचा प्रोग्राम होता संपूर्णपणे ते सगळं युरेनियम जे आहे ते युरेनियम सगळं प्युरिफाय करायचं काम, त्याला प्युरिफाय म्हणतात का काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण ते करण्याचं काम ज्या ठिकाणी चालू होतं त्या ठिकाणी त्यांनी जाऊन बॉम्ब टाकले. म्हणजेच का जे त्यांना पाहिजे ते करण्यासाठी ते काही पण करतात. म्हणून आता हा जो Greenland देश आहे तो देश आता ह्या डोनाल्ड ट्रम्पला पाहिजे. आणि मग त्यासाठी पुढे त्यांनी काय केले आणि हा जो सगळा हाहाकार माजलाय मार्केटमध्ये, आणि त्याचं कारण असं आहे, त्यांनी आता आता हा जो डेन्मार्क जो देश आहे तो देश येतो या युरोपियन कंट्रीजमध्ये. आता त्यांनी सांगितलं, युरोपियन संघाला सांगितलं, तुम्ही हा जो Greenland देश आहे तो देश मला मिळवून द्या, डेन्मार्कला तुम्ही समजवा, नाही समजवलं तर माझ्या एवढा वाईट माणूस नाहीये. आणि त्यानंतर का साधारणतः पाच सहा दिवसानंतर सगळ्या युरोपियन संघाने उत्तर दिलं डोनाल्ड ट्रम्पला, जमणार नाही. मग जमणार नाही म्हटलं तर तात्या आणखीन गरम झाले आणि तात्यानी मग सांगितलं का तुमच्यावरती मी पाचशे टक्के टॅरिफ लावीन. अरे पण पाचशे टक्के न लावता कमी कमी करत ते पंचवीस टक्क्यापर्यंत आले. पण पहिल्यांदाच त्यांनी अगोदर सगळ्या युरोपमध्ये पंचवीस टक्के टॅरिफ लावलेला आहे. आता हा परत पंचवीस टक्के टॅरिफ म्हणजे पन्नास टक्के टॅरिफ झाला, म्हणजे सगळा बिझनेसच बंद होणार. आणि त्या भीतीमुळं सगळं अमेरिकन शेअर मार्केट पडलं आणि एकंदरीत सगळ्या जगामध्ये वातावरण अनिश्चिततेचं निर्माण झालं. अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झाल्यामुळे सेफ हेवन बाय म्हणजेच सुरक्षित गुंतवणूक म्हणून लोक सोनं आणि चांदी खरेदी करतात. म्हणून जी आग लागलेली आहे ती आग त्यामुळे लागलेली आहे. आणि एक संपूर्णपणे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अनिश्चिततेचं वातावरण तयार झालं म्हणून मार्केट खाली आलेलं आहे. तर असा जो काय हाहाकार आहे तो सगळा हाहाकार माजवायचं काम या डोनाल्ड ट्रम्प तात्याने केलेलं आहे. म्हणजेच टॅरिफ आहे. आता इराण वरती असं त्यांनी काय केलेलं आहे, म्हणजे त्या देशातल्या लोकांना आवाहन केलं होतं, तुम्हाला स्वतंत्र पाहिजे, तुम्ही तुमचा जो काय आहे तो खेमनई, जो त्यांचा आता असं म्हणूया त्यांचा पार एकदम सर्वोच्च नेता आपण म्हणूया, आणि तो नेता तुम्ही बदलवा, तर त्याच्या विरुद्ध तुम्ही मोठे आंदोलन करा असे त्यांनी सांगितलं. आणि बिचाऱ्या लोकांनी आंदोलनं केली, बारा तेरा हजार लोकांना त्या खेमनेनं मारून टाकलं. म्हणजे त्या ठिकाणी आपण बघतोय सध्या जाळपोळ चालू आहे, मुसलमानच लोक मुसलमानाला मारताय, मुसलमानच लोक मस्जिद जाळतायत. तर ह्या प्रकारचं काम जे आहे ते करतो डोनाल्ड ट्रम्प ताते आणि त्यामुळे संपूर्ण जगामध्ये वातावरण अनिश्चिततेचं आहे. अर्थातच ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्या जागतिक जागतिक व्यापारावरती आणि जागतिक शांततेवरती वाईट परिणाम होतोय हे मात्र खरे. पण आता नेमकी ह्या डोनाल्ड ट्रम्पचं हे वागणं तुम्हाला बरं वाटतंय का? डोनाल्ड ट्रम्पने Greenland मागणं हे पण बरोबर आहे का? आणि जर समजा डोनाल्ड ट्रम्पला Greenland जर दिला नाही तर जसं व्हेनेझुएलाचा राष्ट्राध्यक्ष आहे आणि त्याला उचललं, आता इथं तर का उचलायचं नाही, पण इथं ह्या देशावरती मग डोनाल्ड ट्रम्प कब्जा करेल का? नेमकी आपलं काय मत आहे आणि ते मत आपण खाली कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.